जत तालुक्याचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे कैवारी, लोकप्रिय व पाणीदार आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जत तालुका काँग्रेस कमिटी आणि विक्रमदादा फाउंडेशन.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बालगावात रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत एकावन्न तरुणांनी राष्ट्रीय महामार्गावरच केले रक्तदान. पाण्यासाठी उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्ग रोखला. तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली बालगाव आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. जत पूर्व भागातील पासष्ट गावांना पाणी द्या यांसह अन्य मागण्यांसाठी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील बालगाव इथे एकदिवसीय लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बालगावात रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत एकावन्न तरुणांनी थेट राष्ट्रीय महामार्ग रोखत रक्तदान करत अनोखे आंदोलन केलं. पाण्यासाठी उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्ग आंदोलनकर्त्यांनी रोखल्याने रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. जत पूर्व भागातील वंचित पासष्ट गावांना म्हैसाळ योजनेतून तातडीने पाणी द्या. मायथळ कॅनॉलपासून गुड्डापूर अंकलगी संख तलावात सायपन पद्धतीने म्हैसाळचे पाणी येऊ शकते, पण ती देण्यास टाळाटाळ होत आहे. पाणी उशाला कोरड घशाला पडली आहे, तेव्हा या संदर्भात ठोस निर्णय घ्या. रक्त घ्या पण जत तालुक्यातील वंचित गावांना पाणी द्या. जत पूर्व भागासह ज्या तलावातील पाणीसाठा कमी झालाय तेथील तलावांची दुरुस्ती करा, बंधाऱ्याची दुरुस्ती करा, संख मध्यम प्रकल्पातील कॅनॉलची दुरुस्ती करा. वाढीव लोकसंख्येप्रमाणे जत तालुक्यातील जनतेला टँकरने पाणी पुरवठा करावा, जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करा, दुष्काळ निवारण उपाययोजना तातडीने करा. या प्रमुख मागण्यांसाठी अंकलगीनंतर बालगाव येथे तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. गुरुवारी सकाळी अकरा वाजता बालगाव ग्रामपंचायतीसमोर लक्षवेधी आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी आपली भूमिका मांडत शासन व प्रशासनाला पाणी देण्याची विनंती केली. यावेळी हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्यासह भाजपचे जत तालुका विधानसभा निवडणूक प्रचार प्रमुख तमनगौडा रवी पाटील, बालगावचे सरपंच रमेश पाटील, उपसरपंच अमित हिरेमठ, बोरगीचे सरपंच शिवराज बिराजदार, हळ्ळीचे सरपंच रवी मेडीदार, अक्कळवाडीचे सरपंच कांतू शेजाळे, उमदी पाणी संघर्ष समितीचे निवृत्ती शिंदे, सुनील पोद्दार, सुभाष कोकळे, शिवानंद माळकोटगे, परशुराम माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य दुदगी अनिल कोटी, शिवानंद पाटील, रमेश माळी, अप्पालाल पाट मुल्ला, कुमार लोणी यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. रस्त्यावरच रक्तदान. बालगाव ग्रामपंचायतीसमोर लक्षवेधी आंदोलन केल्यानंतर आंदोलकांनी थेट उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर ठिय्या मांडला. शासन प्रशासनाला पाणी देण्याची मागणी करत थेट एकावन्न जणांनी रक्तावर रस्त्यावर रक्तदान करत पाणी द्यायची मागणी केली. हरिभक्तपरायण तुकाराम बाबांच्या या आंदोलनाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय.
मागील महिन्यात हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात अंकलगी येथे सत्तरहून अधिक जणांनी रक्तदान केले होते. अंत पाहू नका तुकाराम बाबा महाराज. जत पूर्व भाग म्हैसाळच्या पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. जतकर टाहो फोडून पाणी मागत आहेत. पाणी द्या, रक्त दे, तरुणाई पाण्याची मागणी करत आहेत. तेव्हा अंत पाहू नका, पाणी द्या. जोपर्यंत पाणी देत नाही तोपर्यंत प्रत्येक गावात रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं तुकाराम बाबा यांनी बोलताना सांगितलंय.
मानवमित्र संघटना जत तालुका व श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समिती जत तालुका याच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसपासून सातत्यपूर्वक आंदोलन, वेगवेगळे आंदोलन करत आलो आहे. आणि त्याच अनुषंगाने दोन हजार एकोणीसला जेव्हा म्हैसाळच्या पाण्यासंदर्भात संख ते मुंबई पायदिंडी काढली आणि त्यावेळेचे तत्कालीन जलसंपदा विभागाचे प्रमुख गिरीश महाजन साहेबांनी आम्हाला पत्र दिलं की जत तालुक्यातल्या चौसष्ट गावांना देण्यासाठी पाणी शिल्लक नाही आणि जत तालुक्यातल्या चौसष्ट गावांचं त्यात नावं देखील नाहीत, अशा पद्धतीचं पत्र प्राप्त झालं. त्यानंतर माननीय श्री जयंत पाटील साहेबांचा सातत्यपूर्वक पाठपुरावा केल्यानंतर साठ एमची पाणी वाढीव पाणी जत तालुक्यासाठी प्राप्त झालं. त्याच पाण्याच्या अनुषंगाने आम्ही आज जो रस्ता रोको ह्या ठिकाणी केलेला आहे, ह्या रस्ता रोको करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा की आत्ताच जत तालुक्यासाठी म्हैसाळ योजनेचं पाणी जत पूर्व भागामध्ये आलेलं आहे, पण आलेलं पाणी मंगळवेढा, सांगोला, तासगाव, कोटेमंकाळ ह्या भागामध्ये गेलेलं आहे. पण एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जत तालुक्यासाठी ह्या म्हैसाळ योजनेचा पाण्याचा उगम झाला. आम्हाला पाणी कुठून आले, कसं आले, काय आले हे माहीत नाही, त्याचा कुठला अभ्यास आम्हाला नाही आहे. फक्त आमच्या तालुक्यातून पाणी पुढे चाललेलं दिसतंय. ते पाणी जत तालुक्यातल्या जर वसपेठ तलाव, वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून पाणी संख तलाव, अंकली तलाव ह्या भागात जर सोडलं तर कमीत कमी तीस ते चाळीस गावाचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतोय, अशाच पद्धतीची मागणी. त्याचबरोबर दुसरी मागणी आम्ही सुडी तलाव, सुडी तलावमध्ये देखील पाणी जर सोडलं तर त्या भागातून गुड्डापूर असेल, आसंगी असेल, ह्याही भागाचा तिल्याळ असेल, दरीबडची असेल, ह्याही भागाचा पाण्याचा प्रश्न सातत्यपूर्वक मिटू शकतोय. पण अगदी नाममात्र वीस कोटी रुपयाचा खर्च आहे आणि तेवढा जर खर्च झाला तर ह्या भागातल्या कमीत कमी तीस ते चाळीस गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटू शकतोय. म्हणून आमची सातत्यपूर्वक मागणी आहे. म्हणून आम्ही गेल्या महिन्यामध्ये अंकली गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या ही प्रमुख मागणी मागणी केली. म्हणूनच आता हे पाठीमागे जे माणसं झोपलेले आहेत रस्त्यावरती रक्त देण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीनं क्रांतिकारकांनी रक्त सांडलं आणि रक्त सांडून आपलं देश देश स्वातंत्र्य केला, तशा पद्धतीची भूमिका आज आम्ही ठेवली. आमचं रक्त घ्या पण आम्हाला पाणी द्या असं आमचं आंदोलन आहे. आणि हे आंदोलन एवढ्यात पुरतं नाही, जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही प्रत्येक महिन्याला प्रत्येक गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या, रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आहे. आम्हाला कुठून पाणी येतंय, कसं पाणी येतंय, पाणी येऊ शकत नाही. अनेक मंडळी म्हणतात तुमच्या गावाला पाणी येऊ शकत नाही, कोण म्हणते नसतेल मागणी का तुम्ही मागा लागलाय, मग पाणी येऊ शकत नाही म्हणून सांगतात. आणि एकीकडे आम्हाला पत्र अधिकारी येऊन जेव्हा जेव्हा आंदोलन करतोय तेव्हा देतोय की तुम्हाला आम्ही एवढ्या दिवसामध्ये सहा महिन्यामध्ये पाणी जत तालुक्यातल्या तुमच्या या गावाला पाणी देऊ शकतोय. मग आम्ही सहा महिन्यापासून आंदोलन करणार नाही असा विषय नाही. प्रत्येक महिन्याला आम्ही आंदोलन करणार, प्रत्येक महिन्याला रस्त्यावर उतरणार, प्रत्येक महिन्याला हे सातत्यपूर्वक तुम्ही काय काम केलंय आणि आमचं काम कुठं आलंय.
तुम्ही अ, बोलताना मगाशी भाषण करताना अ, भावना व्यक्त केली की आमचं जर पाण्याचा प्रश्न नाही मिटला, पाणी नाही आलं तर तुम्ही येणाऱ्या निवडणुकांच्यावर बहिष्कार टाकणार असं काय आहे नेमकं?
माणसाला जिवंत उठून मारण्याचा विचार दिसतोय, मग निवडणूक करून मतदान करून उपयोग आहे. प्रत्येक वर्षी दोन हजार एकोणीसला आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून अंकली गावामध्ये तुम्ही बघितलं की अंकलिकीमध्ये सांगितलं विस्तारित म्हैसाळ योजनेचा सगळा नकाशा त्या ठिकाणी दाखवला गेला आणि सहा महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे. त्या सहा महिन्याच्या पाठीमागचं एकोणीसमधलं काम साहेब, एकोणीसमधलं काम तर दोन हजार तेवीसला पूजा होते आमच्या तालुक्यामध्ये. ही परिस्थिती निर्माण आहे. जत तालुक्यामध्ये दोन हजार एकोणीसला पूर्ण झालेलं काम रेकॉर्डला ते काम दोन हजार तेवीसला पूजा होते, ही आमची दुर्भाग्य आहे. आम्ही कुठेतरी कमी पडतोय.
राज्य सरकारला शेवटचं काय अल्टिमेटम आहे?
अल्टिमेट म्हणजे आता आम्ही रक्त घ्या पाणी द्या हे सांगतोय. येणाऱ्या निवडणुकीवरती जर पाणी मिळत नसेल तर जत तालुक्यातले आजी माजी आमदार असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, हे देखील उद्या रस्ता रोको आंदोलन करणार आहेत, रस्त्यावर उतरणार आहेत. त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीवर आमचा बहिष्कार टाकणार. आम्हाला निवडणुकीची गरज नाही, मतदानची गरज नाही, आम्हाला इथून कर्नाटकात पाठवून द्या. कर्नाटकात निवडणूक झाली आहे, तिथून सरकार पाणी देतो म्हणतंय, आम्ही तिकडं कर्नाटकात हलक्या अंगाने जातो, जवळ हाकेच्या अंगावर आहे.
जिल्हा सांगली या विभागातून बोलतोय. तर पाण्या वाचून खरोखर आमच्या गावची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. वेळेवर टँकर येत नाही आणि गावातील महिला कुठेतरी दुसऱ्या शेतामध्ये एका विहिरीतून पाणी आणण्याचं काम करतात. तर अशी अवस्था आमच्या गावामध्ये सध्या प्यायला पाणी नाही, आंघोळीचा तर विषय लांबच सोडा, आणि दुसरा विषय जनावरांनासुद्धा वेळेवर पाणी मिळत नाही. जवळजवळ दोन किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं, ते पण घागरीनं. अशी अवस्था सध्या जी बिकट झालेली आहे. गाव सोडून कुठेतरी बाहेर जावं असं प्रत्येक लोकांचं मत आहे. त्यासाठी शासनाने लवकरात लवकर याची जबाबदारी घेऊन पाण्याची व्यवस्था ताबडतोब पूर्ण करावी एवढंच या माध्यमातून विनंती करतोय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.